कायदा कुणासाठी? गरिबांसाठी की सत्ताधाऱ्यांसाठी? एक ट्रॉली माती उचलली तर थेट जेल. सहा सात फूट खोल खड्डा खोदला तर प्रशासनाची मान झुकलेली. हा न्याय आहे का, की विरली खंदारमध्ये कायद्याचं प्रेत उघड्यावर पडलंय? भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील विरली खंदार आज हे गाव विकासाच्या नावाखाली मृत्यूच्या तोंडात ढकललं जात आहे. जनसुविधा योजनेत शोकसभागृहाचं काम सुरू असताना त्या जागेजवळ उघडलेला हा प्रचंड मोकळा खड्डा म्हणजे थेट जीवावर उठलेली व्यवस्था. कुंपण नाही, भिंत नाही, इशारा नाही, कारण इथे जीवाची किंमत शून्य. अपघात झाला तर पंचनामा, मृत्यू झाला तर आश्वासन. हीच का प्रशासनाची जबाबदारी? लहान पोर शाळेत जातात, माय बहिणी पाणी भरायला जातात, वृद्ध काठी टेकत चालतात आणि हा खड्डा रोज त्यांच्याकडे मृत्यूच्या नजरेनं पाहतोय. एखादं बाळ पडलं तर दोष कुणाचा? की नेहमीसारखं कुणीच नाही? टँकर असताना खड्डा का? हा साधा प्रश्न, पण याच प्रश्नाला प्रशासन घाबरतंय. कोणत्या परवानगीनं खोदकाम? कुठला आराखडा? कुठला कायदा? उत्तर एकच, मौन. कारण इथं कायदा नव्हे, राजकीय हुकूम चालतो. गरिबाने माती उचलली गुन्हेगार, सत्तेने मुरुम उचलला विकास. हा विनोद नाही, हा लूट आहे. मुरुम चोरीवर चर्चा नाही, थेट आरोप. पण महसूल, पोलीस अधिकारी सगळेच गप्प. ही गप्पी निष्काळजीपणाची नाही, सहभागाची आहे. महिला सरपंच, पण सत्ता कोणाची? हा प्रश्न आता कुजबुजत नाही, आग बनलाय. पंचायत समिती पवनीचे उपसभापती असलेले पती सगळ्या सूत्रांना हात घालत असल्याचा आरोप नागरिक थेट करत आहे. जर आरोप खोटे असतील तर चौकशीची भीती कशाची? की सत्तेपुढे कायदाही रांगतो? आज खड्डा, उद्या धडग. हा इशारा नाही, अंतिम घंटा आहे. विरली खंदारचे नागरिक ठाम सांगत आहे, परवानग्यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. मुरूम चोरी प्रकरणी गुन्हे दाखल झाले पाहिजे. गावकऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी आजच उपाय झाले पाहिजे. नाहीतर हा आवाज केवळ बातमी राहणार नाही, रस्त्यावर उतरेल, आंदोलन बनेल आणि व्यवस्था हादरेल. आज विरली खंदार, उद्या तुमचं गाव. आता सांगा, तुम्ही गप्प बसणार की अन्यायाला पेटवून सवाल करणार? खाली कमेंट करा, शेअर करा, कारण ही बातमी फक्त पाहायची नाही, ही बातमी व्यवस्था बदलण्यासाठी आहे. Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, भंडारा.
नमस्कार, मी खुशाल आरेकर, ग्रामपंचायत अधिकारी, विरली खंदार. मौजा विरली खंदार येथे जनसुविधा योजनेमधून शोकसभागृहाच्या बांधकामाकरिता पाण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच यांनी पाच ते सहा फूट खोल खड्डा खोदलेला आहे. सदर खड्डा जुलै महिन्यात खोदला आहे. त्यासाठी ग्रामपंचायत स्वतः जबाबदार राहील व काम पूर्ण झाल्यावर खड्डा बुजविण्यात येईल.